Parbhani तालुक्यातील मांडाखळी येथे शेतामध्ये जाणारा धुऱ्यावरील रस्ता बंद केल्यामुळे शेतकऱ्यांना अडचणींना सामोरं जावं लागत असून हा रस्ता लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. या संदर्भामध्ये मांडाखळी गावातील शेतकऱ्यांनी तहसील प्रशासनाला निवेदन दिलं असून मागील अनेक वर्षापासून हा रस्ता शेतामध्ये जाण्यासाठी वापरत होतो, परंतु अचानक हा रस्ता बंद करण्यात आल्यामुळे आता शेतीमध्ये जाण्यासाठी अडचणी येत असल्याचा उल्लेख केला आहे. त्यानुसार हा रस्ता सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनामध्ये शेतीसाठी रस्ता वापरणाऱ्या शेतकऱ्यांसोबत रयत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष पिंटू गडदे यांनी देखील स्वाक्षरी केली आहे.
मोरे मांडाखळीहून बोलते की आम्ही शेताच्या वाटणीसाठी आलेलो, या वाट्यासाठी आलेलो आहे. आम्ही गेलो होतो साहेबाकडे, साहेबांनी बघितला, आमचा अर्ज घेतला. त्यांनी म्हणले बघू आम्ही येऊन पाहू. आम्हाला 2 वर्ष झालं रस्ता बंद आहे आमचा. आम्हाला जी पहिली अगोदरची वाट होती का आम्हाला तशीच तीच वाट पाहिजे अशी, पण आम्हाला वाट हवी एवढं मत आहे माझं.
राव शिराळ, आम्हाला वाटाची अडचण आहे, आम्हाला वाट पाहिजे. तुम्ही वाट द्यायलाच पाहिजे आमची. आम्हाला वाटासाठी लई आम्हाला हे 2 वर्ष झालं वाट नाही, आता ह्या वर्षी आम्हाला तुम्हाला वाट करून द्यावा लागते.
नाही दिली तर उपोषणाला बसा.
नाही दिली तर आम्ही उपोषणाला बसू.
नाव सांगा तुमचं आधी.
माणिक मुजावर लबडे, राणा मांडाखळी, बोगाव वाट. आमच्या शेताकडे जाणारी 20-25 जणांची वाट माझा तिथं आडवी जागा आहे ती 2 वर्ष झालं कमीत कमी बेजार झालं. गावात बघितलं कुठं काय होईन झाले. आता इथं तहसीलमध्ये आलो, तहसील साहेबापाशी गेलो, अर्ज गिर्ज केला. ते म्हणले तुम्ही असं असं करा म्हणले, माहिती द्या, असं होईन म्हणले. आता उद्या आमच्या रानातल्या पराठ्या हे काढायच्या राहिले, नांगरटी करायच्या राहिले, मग काय करायचं सांगा हे?
उपोषणाला बसू.
शेवटी आम्हाला नाही वाट भेटली तर मग उपोषणाला बसतो आम्ही.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.